आबांचं वर्चस्व मोठ्या प्रमाणात आहे. जसं माढा मतदारसंघात आबांनी गुलाल उधळून आलेत, त्यामुळे कामाचा झपाटा लावलेला आहे आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आकर्षण आहे आबांकडे.
हा.
वन वे हो, आबा म्हणलं की वन वे. आबा छाप आहे एक.
हा.
आबा आमदार व्हायच्या अगोदर, आबा चेअरमन व्हायच्या अगोदरपासून या गावाचा संबंध त्यांचा. आबा जे सांगतील ते जिल्हा परिषद सदस्य.
झेडपीला बी आता ही तरुण पोरच पाळणार आहे ती, त्यामुळे आबाचा कुणीही उमेदवार असू द्या पंचायत समिती झेडपीला काहीच अडचण येणार नाही.
हा. हा.
शंभर टक्के आबाचा माणूस निवडून येणार. कुरवलीतनं आबाच्याच माणसाला लीड मिळणार.
काम करणारा माणूस पाहिजे.
हम्म, हम्म.
आज तुमच्या हातामध्ये काय नसताना तुम्ही लहान मुलांच्या कळवळीने एवढा तरी रस्ता करताय.
हम्म.
ज्यांनी टीका करते ते आजपर्यंत कुठे गेलते?
हा, हा.
त्यांना का जमलं नाही? सत्ता होत्या, सगळं होतं, मग का केलं नाही रस्ता तुम्ही?
हम्म.
मयूरताईंना अभिजित आबा गटाकडून तिकीट मिळावं अशी आमची अपेक्षा आहे, कारण आबाचं ध्येय धोरण जे आहे, माढा तालुक्याचं व्हिजन आहे, त्याप्रमाणे आबाच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात काकाही काम करतील आणि त्यांना ती संधी मिळावी ही माझी एक माफक अपेक्षा आहे.
आबाची तीन इलेक्शन झाली गावामध्ये, त्यात पहिलं इलेक्शन विठ्ठल कारखान्याचं.
हा. हा. हम्म.
विठ्ठल कारखान्यानं आबानं आम्हाला अडीचशे मतं मागितली होती गावातून.
हम्म.
आमच्या गावानं दोनशे शहात्तर मतं. दुसरी इलेक्शन आलं कोणचं आलं आमदारकीचं, बाराशे सत्तावन्नचं लीड आलं.
हा. हा.
तिसरी वेळ अशी आली चंद्रभागेचं इलेक्शन लागलं, एकमेव पटवर्धन कुरोली गाव आहे तालुक्यात, आबाच्या गा आबाच्या पॅनलला लीड देणार एकमेव पटवर्धन कुरोली गाव.
हम्म. लीड आहे. हम्म.
आमच्या गावामध्ये चार दिवसात शब्द दिलेला आज चार दिवसातच पूर्ण केला ह्या माणसाने.
हा, हा.
म्हणजे माझं संबंध आणि बागल परिवाराचा संबंध जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून माझा संबंध आहे.
हम्म.
ज्यावेळेस काकांची गाडी आली त्या गेटपासून अलीकडे येता येत नव्हतं.
हम्म.
इथनं सगळं असं एवढा खड्डा रस्ता, त्यातनं मुलं कशी येते ते त्यांच्या मनाची अशी तळमळ झाली.
आता सगळं एकदम व्यवस्थित झालं इथं.
ते म्हणले मुलं कशी येतात ह्या खड्ड्यात, ह्या पाण्यातनं ह्या खड्ड्यात.
हा. हम्म.
त्याने दुसऱ्या मिनिटाला लगेच यंत्रणा लावली, मुरुम टाकला, जेसीबी लावली, सफाई केलं, येणार ते गटरचं पूर्ण गाव गटरचं पाणी आहे ते सगळं त्याची विल्हेवाट लावली आणि दोन तीन दिवसात तर कॉन्क्रीट करून करून दिलं.
हा. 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 बरोबर.
तुम्ही आबांचा विषय काढलायच म्हणून सांगतो, कारण शेतकऱ्यांसाठी सगळ्यांसाठी सगळ्यात झटणारा माणूस म्हणलं आणि चार पैसे लोकांच्या सर्वसामान्य सभासदाच्या खिशात टाकणारा माणूस म्हणलं तर आबा आहे.
हा. हा. बर.
सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहित आहे.
हा.
आम्ही पाच वर्ष आश्वासनावर जगलोया.
हा.
आम्ही बऱ्याच वेळास बरेच जणांना मागणी केली, पण एका मला वाटतं एक दोन मिनिटांमध्ये संतोष काकांनी निर्णय घेऊन यंत्रणेला फोन करून की आपल्याला असं असं एवढा रस्ता करायचा आणि चार दिवसात हा अं, अतिशय महत्वाचा शाळेमध्ये येण्यासाठी, चिखलात चिखलमुक्त करण्यासाठी, लहान मुलांना येण्यासाठी ते चार दिवसात आम्हाला संतोष काकांनी अं, रस्ता करून दिलेला आहे.
हा. हा. हा.
कारण ही लोक आहेत ना, मत आम्हाला द्या अशी म्हणत नाही ती, आधी तुमची आम्ही कामं करतो नंतर आम्हाला मतदान करा अशी म्हणणारी ही व्यक्ती आहे.
हम्म. हा.
आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, लोक राजकारणी येत होती गावात, मतं मागून जात होती, ती गावाकडे कधी फिरकत नव्हती.
हम्म. हम्म, हम्म.
पण आज आम्हाला असं वेगळं चित्र बघायला मिळलं की तानाजी काका बागल असतील, संतोष काका बागल असतील, त्यांच्या पत्नी असतील मयुरीताई बागल, यांची कार्याची पद्धत ही वेगळी आहे आणि ह्या कार्याच्या पद्धतीमुळे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आकर्षण होत आहे.
हम्म. दर्शक हो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं रणसंग्राम त्या ठिकाणी चालू झाला आहे. पाच फेब्रुवारीला मतदान आणि सात फेब्रुवारीला मतमोजणी असणार आहे. कालच त्याचं वेळापत्रक खरं तर त्या ठिकाणी जाहीर झाल्यामुळं खरं तर ही निवडणूक जवळपास चार ते पाच वर्ष रखडल्यामुळं अनेक उमेदवार या रिंगणामध्ये असणार आहेत. सध्याला सोलापूर जिल्ह्याचा विचार करत असताना मात्र हाय व्होल्टेज आणि हॉटस्पॉट निवडणूक जी बनली ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातली पंढरपूर तालुक्यातली वाखरी या गटामधली. कारण या वाखरी गटामध्ये अनेक मातब्बर नेते मंडळी या रणांगणामध्ये असणार आहे. रोज त्या ठिकाणी नवनवीन नावं या जिल्हा परिषदेची चर्चेत येत असताना मात्र वाखरीमध्ये एक पॅटर्न सध्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राबवला जातोय. तो पॅटर्न म्हणजे बागल पॅटर्न. बागल पॅटर्न नेमका काय सांगतोय? बागल पॅटर्न ज्या ज्या लोकांपर्यंत तुम्ही जाचाल तिथल्या लोकांच्या अडचणी समजून घेऊन डायरेक्ट जाग्यावर काम करण्याचा पॅटर्न हा बागल पॅटर्न त्या ठिकाणी आहे आणि त्याचाच आढावा आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सातत्याने घेतोय. खरं तर वाखरीमधला एक महत्त्वाचा रस्ता हा खरं तर बागल कुटुंबाने केलाय. तरडगाव असेल, आवे असेल, आता मी ज्या भागामध्ये उभा आहे ते पटवर्धन कुरवली, खरं तर जिल्हा परिषदेची शाळा या बाजूला कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील आणि जिल्हा परिषदेच्या प्रणांगणामध्ये म्हणजे पटांगणामध्ये अशा पद्धतीचा कॉन्क्रिटीकरण, फक्त मुर्मीकरण नाही, कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता या ठिकाणी बागल कुटुंबांनी केलाय. खरं तर ग्रामीण भागाचा जर विचार करत असताना ग्रामीण भागामध्ये प्रामुख्यानं अनेक समस्यांचा सामना इथल्या लोकांना, सामान्य शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना करावा लागतोय आणि तोच कळीचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ग्रामीण भागामध्ये असणारे रस्ते, हे रस्ते अजून देखील तसेच प्रलंबित आहेत. खरं तर विद्यार्थ्यांना त्याचा नाहक त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतोय आणि हीच गोष्ट लक्षात ठेवून बागल कुटुंबाने या ठिकाणी हा रस्ता त्या ठिकाणी केलाय. या गावातले काही लोक आपल्या सोबत आहेत, तर या रस्त्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. परंतु एकूण वाखरी गटाचं जिल्हा परिषद नियोजन काय चालू आहे आणि त्याचं पुढचं भविष्यामध्ये रूपांतर म्हणजे सात तारखेला नेमकं काय होणार आहे, लोकांकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते,
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा सुंदरसा गावासाठी रस्ता झालाय. निवडणूक अजून पाच तारखेला आहे, अजून कोणाला पदभार मिळणार आहे, अजून पक्ष तिकीट ते सगळ्या पुढं चर्चा असणारच आहे त्या. पण काय आधी काय अवस्था होती या रस्त्याची?
नमस्कार. प्रथमतः मी तुमचं महाराष्ट्र माझाचं स्वागत करतोय. कारण आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, लोक राजकारणी येत होती गावात, मतं मागून जात होती, ती गावाकडे कधी फिरकत नव्हती.
हम्म
पण आज आम्हाला असं वेगळं चित्र बघायला मिळलं की तानाजी काका बागल असतील, संतोष काका बागल असतील, त्यांच्या पत्नी असतील मयुरीताई बागल, यांची कार्याची पद्धत ही वेगळी आहे आणि ह्या कार्याच्या पद्धतीमुळे तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आकर्षण होत आहे.
हम्म
कारण ही लोक आहेत ना, मत आम्हाला द्या अशी म्हणत नाही ती, आधी तुमची आम्ही कामं करतो नंतर आम्हाला मतदान करा अशी म्हणणारी ही व्यक्ती आहे.
हम्म
आणि कारण उद्योजक लोक आहेत, त्याच्यामुळं शेतकरी वर्ग असेल, सर्वसामान्य लोक असतील, यांच्याशी अगदी जवळचा संबंध आहे यांचा, बागल कुटुंबाचा. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात त्यांना मोठ्या प्रमाणात आम्ही आमच्या गावातून असेल किंवा आसपासच्या आमची नातेवाईक असेल, मित्र कंपनी असेल, त्यांच्याकडून आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करू की ह्यांच्या अंगाला गुलाल कसा लागेल ही आम्ही भूमिका घेणार आहे.
खरं तर गुलालाचं तर चित्र अगदी थोड्या दिवसामध्ये वीस दिवस राहिले त्यासाठी, पण ज्यावेळेस ह्या रस्त्याची तुम्ही मागणी त्यांच्यापर्यंत कशी पोहोचवली, म्हणजे त्यांचा तुमचा संपर्क झाला, तुमची जी मागणी कशी ऍक्सेप्ट केली, कधीपासून कामाला सुरुवात केली त्यांनी?
काकांनी आमच्या गावामध्ये रायबा हा कार्यक्रम घेतला, तेव्हापासून काकांचं आमचं संबंध होते, पण अगदी आमची तोंड ओळख होती. नंतर आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं आबा गटातून आम्ही कार्यकर्ते असल्यामुळं काकांच्या संपर्कात आलो. काकांना सांगितलं गावातल्या अडीअडचणी आम्हाला विचारल्यानंतर शाळेचे प्रश्न असतील, काकांचं प्राथमिक कार्य काय आहे, शाळेला काय अडचणी आहेत का, शाळेला कोणतंही काम असेल तुम्ही हक्काने मागा, प्रत्येक गोष्ट तत्परतेने घेऊन ती तोडीस त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
हा. हम्म.
ह्या रस्त्याची अवस्था अगदी बिकट होती, कारण साईडनं ओढा असल्यामुळे पाझराचं पाणी जात आहे, त्यामुळे मुलांना इथून उड्या हाणून यावं लागत होतं.
हम्म. हम्म.
काही वेळेस ग्रामपंचायतीने मुरुम टाकला, पण तो त्याच्यामुळे मी व्यवस्थित रस्त्याचं झालेलं नव्हतं.
हम्म.
पण काकांनी आज अगदी सुंदर असा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता करून दिलेला आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये आणि गावामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
काय विश्वास ठेवायचा पुढे त्यांच्यावरती, कशावरनं कामं करतील ते पुढे? आता सुरुवात तर त्यांनी केली, पण भविष्यात कशावरनं कामं करतील ते?
भविष्यात करतील ना, कारण युवा उद्योजक आहेत, त्यांना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, रस्त्याचे असेल किंवा व्यावसायिक असल्यामुळे त्यांना अनेक अडचणी ग्रामीण भागातले आहेत ते आणि होतकरू आहेत.
हा. हा.
तरुण तरुणांशी जास्त प्रमाणात त्यांचा कॉन्टॅक्ट आहे आणि त्यांचा स्वभाव ही मनमिळावा असल्यामुळे भविष्यात शंभर टक्के काम करतील या मी ग्वाही देतो.
तुमचं आता खरं काय चालू आहे काकाचं? म्हणजे तुम्ही आता काकाचं या भागामध्ये काम बघत असाल, काकांना कुठल्या पक्षात उभं राहिलं पाहिजे, कुठं तिकीट मिळेल काकाला?
काकांना अभिजित आबा, मयूरताईंना अभिजित आबा गटाकडून तिकीट मिळावं अशी आमची अपेक्षा आहे, कारण आबाचं ध्येय धोरण जे आहे, माढा तालुक्याचं व्हिजन आहे, त्याप्रमाणे आबाच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात काकाही काम करतील आणि त्यांना ती संधी मिळावी ही माझी एक माफक अपेक्षा आहे.
सॉरी, मयूरताईला तिकीट कुठून मिळेल? हा. आबाकडनं लय नावं चर्चा आहे, तर मग त्यांना कसं मिळायचं तिकीट?
चर्चा तर आहे, पण माणसाचा एक ग्राउंड रिपोर्ट असतो, त्याच्यानुसार किंवा एक जनतेतलं एक काहीतरी प्रेम असतं जनतेचं, सर्वांगीण विचार त्यांचे तिकीट कोणाला जाहीर करण्याचा हा आबांचा प्रश्न आहे.
हा. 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 हम्म.
पण युवा म्हणून एक माझं वै वैयक्तिक व्यक्तिगत मत आहे की काकांना ही उमेदवारी मिळावी.
हम्म. आवाज वर्चस्व लय आहे वाखरीगटात.
आबांचं वर्चस्व मोठ्या प्रमाणात आहे. जसं माढा मतदारसंघात आबांनी गुलाल उधळून आलेत, त्यामुळे कामाचा झपाटा लावलेला आहे आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आकर्षण आहे आबांकडे.
हा. हा. एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय, विठ्ठल परिवार इथे एकत्र व्हायला पाहिजे, काय काय चर्चा आहे कार्यकर्ते म्हणजे किंवा तुमच्या तरुण पोरामध्ये काय चर्चा आहे?
नाही, वैयक्तिक ते निर्णय परिवार एकत्र येण्याचं न येण्याचं सगळं सर्वस्वी आबा काही ठरवतील तेच, त्यांनी सांगाल तोच निर्णय आम्हाला तरुणांना मान्य आहे आणि त्यांच्या निर्णयावर आम्ही पूर्ण ताकदीनं काम करू.
हा. हा. बागल कुटुंबाला उमेदवारी मिळायसाठी तुमचं वैयक्तिक आबापर्यंत काय पत्र किंवा आबासाहेब काही मागणी कधी केली का?
मागणी वगैरे नाही केली, कारण आम्ही तळागाळातले कार्यकर्ते आहे, वरच्या लेवलनं काही गोष्टी जातील, पण एक कामाचं व्याप्ती पाहता आमची सर्वसामान्य लोकांची, आमचं उजनी वसाहत सर्व पटवर्धन कुरवली असो, सर्वांची अपेक्षा आहे की काम करणाऱ्या माणसाला तुम्ही अवश्य
हा. हम्म. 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 तिकीट दिलं पाहिजे.
तिकीट दिलं पाहिजे.
कार्यकर्त्याची किती ताकद या भागामध्ये?
परिचारक गटाची पण ताकद आहे तशी बऱ्यापैकी, पण भविष्यात आबा गटाकडे युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, आकर्षण मोठ्या प्रमाणात आहे,
हा हम्म. हम्म. त्यामुळं आबादा जिल्हा परिषदेचं गट होणार इथं.
शंभर टक्के होणार.
ठीक आहे. अभिजित पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्यांच्या माध्यमातून या भागातून मयुरीताई बागल या मोठं काम करतील आणि खरं तर या पटवर्धन कुरोलीचा विकास करतील असे तरुण मित्राचं म्हणणं त्या ठिकाणी बघायला मिळते. अजून काही लोक आहेत, आपण जाऊया, चर्चा करूया. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्ते हो.
नमस्ते नमस्कार.
काय शाळेला काय केले नेमके, कॉन्क्रीटीकरण काय, कुठला निधी मंजूर केला आहे?
हे आम्हाला अं, संतोष काकांनी एके दिवशी शाळेवरती गाठ दे अं, भेट देण्याशी आलं त्यावेळेस एक शब्द टाकला की आमच्या इथं शाळेला पोरं चिखल होतो म्हणून यायला तयार नव्हती, म्हणजे चिखल आणि चिखल झाला की मग शाळा बुडवायची अशी परिस्थिती होती.
हम्म. हा
आणि काकांनी मी एकच शब्द दिला की आम्हाला अशी अडचण आहे. काकांनी क्षणाचाही विलंब न लावता लगेच तुम्हाला दोन दिवसात इथं कॉन्क्रीट करून मिळेल म्हणून सांगितलं आणि दोन ते तीन दिवसात आम्हाला या ठिकाणी काकांनी कॉन्क्रीट करून करून दिलेलं आहे.
हा हा बागल काकांनी काय पण त्यांच्याकडे काय सत्ता नाही, कोणतं पद नाही, काय नाही.
बाबल का संतोष काका बाबल. सत्ता नसेल पण सत्ता विषय नाही, त्यांच्या मनातनच एक लहान विद्यार्थ्यांसाठी किंवा एक समाजसेवा करायचा एक त्यांचा वसा आहे आणि अं, त्या अं, भावनेतून त्यांनी लगेच करून दिलेला आहे.
हा हम्म. बर, काय वाटतंय गावातले एक शालेय व्यवस्थापन समितीचा तुम्ही अध्यक्ष आहे आणि एवढा भारी रस्ता त्यांच्या निधीतून झालाय, काय गावकरी म्हणून त्यांचं कसं आभार मानताय?
आभार मानण्या इतपतच हे नाही, पण तेवढं त्याच्यापेक्षा पुढचं काम त्यांनी केलंय.
हा हा
आभार मानून नुसतं होणार नाही, तर भविष्यातल्या त्यांच्या काय अं, अं, त्यांच्या अपेक्षा असेल आमच्याकडून ते एकशे एक टक्का आम्ही त्यांच्या पू- आ- पूर्ण करू.
हा बरोबर. तर तर निवडणूक चालू आहे, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, अनेक जण तुमच्यापर्यंत येतील, आश्वासन देतील, असं ठोस पाऊल उचलणार कोण आहे का?
आम्ही पाच वर्ष आश्वासनावर जगलोया.
हा
तर आम्ही अं, पाच वर्ष अं, सात वर्ष शाळेशी रिलेटेड आहे.
हम्म.
आम्ही बऱ्याच वेळास बरेच जणांना मागणी केली, पण एका मला वाटतं एक दोन मिनिटांमध्ये संतोष काकांनी निर्णय घेऊन यंत्रणेला फोन करून की आपल्याला असं असं एवढा रस्ता करायचा आणि चार दिवसात हा अं, अतिशय महत्वाचा शाळेमध्ये येण्यासाठी चिखला चिखलमुक्त करण्यासाठी लहान मुलांना येण्यासाठी ते चार दिवसात आम्हाला संतोष काकांनी अं, रस्ता करून दिलेला आहे.
हम्म. हा हा हा
त्यांचं मनापासून आभार आणि पुढील त्यांच्या अं, वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
तर तर साहेब, एवढा भारी रस्ता झालाय, तुमच्या गावामध्ये रायबा कार्यक्रम झालाय, परंतु लोक टीका करणारे त्यांच्यावर सांगतात की असं कुठं रस्ता करून कुठं कार्यक्रम पडत असतील, काय गावकरी म्हणून काय प्रतिक्रिया होते?
काय असतं, टीका कोणीही करतं, काम करणारा माणूस पाहिजे.
हा हम्म,
आज तुमच्या हातामध्ये काय नसताना तुम्ही लहान मुलांच्या कळवळीने एवढा तरी रस्ता करताय.
हम्म.
ज्यांनी टीका करते ते आजपर्यंत कुठे गेलते?
हा हा
त्यांना का जमलं नाही? सत्ता होत्या, सगळं होतं, मग का केलं नाही रस्ता तुम्ही?
हम्म. हम्म.
चिमुकली एवढी पहिली दुसरीची मुलं चिखलात एवढे येते, मग तुम्हाला तुमची पण मुलं त्यात असतीलच ना, मग का तुम्ही आजपर्यंत रस्ता केला नाही?
बरोबर. हा हम्म.
योगा काम करणाऱ्या माणसाला पुन्हा वेगळ्या वाट्याने बोलायचं, हे नाही असे पाय केलं तसं केलं, करणारा तर पाहिजे ना.
हा काम करणार पाहिजे मात्र.
काम करणारा पाहिजे माणूस.
हा.
करायच्या यायच्या अगोदर हातात काय नसताना एवढं करतोय, आल्यानंतर शंभर टक्केच करणार.
हम्म. ते तिकीट मागायला आलं अभिजित पाटील किंवा विठ्ठल परिवार गटातून काय होईल का त्यांना?
तो आता ते आबांच्या हातात आहे, तिकीट कोणाला द्यायचं तो आबांचा प्रश्न आहे, त्याबद्दल आम्ही आम्ही निर्णय घेऊ शकत नाही.
हा. मग तुम्ही कार्यकर्ता म्हणून काय? बर.
जे आबा ठरवतील ते आबा करतील.
हा.
पण आता तुम्ही आबांचा विषय काढलायच म्हणून सांगतो, कारण शेतकऱ्यांसाठी सगळ्यांसाठी सगळ्यात झटणारा माणूस म्हणलं आणि चार पैसे लोकांच्या सर्वसामान्य सभासदाच्या खिशात टाकणारा माणूस म्हणलं तर आबा आहे.
हा. हा. बर.
सगळ्या तालुक्याला, जिल्ह्याला, महाराष्ट्राला माहित आहे.
हा हा. बर. आता खरं तर अभिजित पाटलांची एका बाजूला ताकद असेल आणि यांचं कामाचा धडक असेल, जर उमेदवारी ह्यांना मिळली तर होईल का विकास तुमच्या भागात वाटतो?
हा हा शंभर टक्के होईल.
हा.
आबा आबा सोबत असल्यावर विकास हा होणारच आहे.
बर.
हा
म्हणजे आबा सांगतील ते जिल्हा परिषद सदस्य या भागामध्ये होईल.
शंभर टक्के होणार.
ठीक आहे, अभिजित पाटील सांगतील तेच. हा बोला.
मला असं म्हणायचं आहे बाबा, तुम्ही उभं राहायला म्हणून तुम्ही असं म्हणता की त्यांनी काम केलं असेल तर असं नाही.
हा.
त्यांनी सांगितलं पहिल्यांदा आम्ही एक शंभर फूट करतो या, आणि त्यासाठी दोन गाड्या त्यांचं बजेट होतं.
हा. हम्म.
पण रात्री सव्वा अकरा वाजता विषय परिस्थिती इथं अशी झाली की दोन गाड्यावर निम्माच रस्ता व्हायला लागला.
हा. हा हा.
मग त्याच्या कामगारांनी त्यांना फोन केला की बाबा अं, काका दोन गाड्यामध्ये ह्यांचा निम्माच रस्ता झालाय.
हा.
तर त्या ठिकाणी सव्वा अकरा वाजता त्या माणसानं त्या माणसानं परत एक्स्ट्रा दोन गाड्या देऊन पावणे अकरा बारा वाजेपर्यंत अं, अकरा वाजेपर्यंत हा रस्ता पूर्ण केलेला आहे.
हम्म. हा. हा.
आणि पूर्ण म- जिथपर्यंत अडचण आहे तिथपर्यंत त्यांनी कॉन्क्रीट त्यांच्या बजेटमध्ये नसताना जेवढं म्हणलं त्याच्या दुप्पट काम त्यांनी करून दिलेलं आहे. ती व्यक्ती असं आहे की सामाजिक कार्यासाठी वाहून घेतलेला आहे आणि पैशाचा बजेटचा विचार करत नाही.
हा.
ऑन the spot कर्मचाऱ्यांनी सांगितलं दोन गाड्यात भागणार तर परत दोन गाड्या एक पाच मिनिटात सांगितलं की दोन दोन गाड्या अजून तुम्हाला इथून पूर्ण रस्ता करून मिळेल.
बरोबर. तर ती प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे, कारण जर बागल कुटुंबाला इथं फक्त कामच दाखवायचं असेल त्यांचं तर ते साधारणपणे दोन तीन टिप्पर या ठिकाणी त्यांचे स्वतःच्या ठिकाणी उन्हाळून तो रस्ता दाखवू शकले असते. पण शाळेतल्या पोरांची अडचण ही कायमचीच मिटली पाहिजे, तात्पुरती नाही, कायमची मिटली पाहिजे या विचारानं हा खरं तर कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता या ठिकाणी केलाय. अजून तरुण सहकारी आमच्यासोबत आहेत. चाचे आहेत, काय म्हणतो? नमस्ते, काय ना,
नमस्ते. हमीद हमीद आता पटवर्धन
कुठं राहता? बरं, इथं शाळेला कोण आपलं?
शाळेत मुलगा आहे दुसरीला.
कितीला आहे? बर, काय अवस्था होती इथे पावसा पाण्याची?
रस्त्याची अवस्था बेकार होती.
हां
जर इथं पाऊस झाल्यावर चिखल खूप होत होता.
हां
पाणी इथलं आठ आठ दिवस हलत नव्हतं.
हां
पण आता हे काकांनी रस्ता करून दिलाय, त्यामुळं शाळांच्या पोरांना बी येण्या जाण्यासाठी चांगलं झालंय आता काम.
हां हां नमस्ते हो.
नमस्कार, मी जावेद आतार,
तुमचं काय नाव? बरं, तुम्ही काय करता काम?
मी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा अल्पसंख्याक विभागाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे.
बर, शरद पवार गटाचा.
हम्म.
इकडे काय तुम्ही आबाजाचं काम करणार इथं?
हो, आबाचच का करणार? आबा
काय होतं जिल्हा परिषद आबाला इकडं?
वन वे हो, आबा म्हणलं की वन वे.
कसं काय?
हम्म. आबा छाप आहे एक.
हां
आबा आमदार व्हायच्या अगोदर, आबा चेअरमन व्हायच्या अगोदरपासून या गावाचा संबंध आहे त्यांचा.
बर. हां, मग आबा सांगतील ते जिल्हा परिषद सदस्य.
हा, आबा जे सांगतील ते जिल्हा परिषद सदस्य.
हा.
हा, परंतु हे जे काका आहेत ना, तानाजी काका, सुरेशदाजी, यांचे संबंध आमचे पहिल्यापासून आहेत.
हा. हा. हा.
आता शेतकऱ्यांच्या चळवळीत तर तुम्ही बघताय, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी किती शेतकऱ्यासाठी किती तळमळ आहे त्यांची. तानाजी काका असो, विष्णुभाऊ असो, तानाजी काका असो, सगळ्यांचीच सगळ्यांची काय तळमळ आहे, बागल परिवार काय तळमळ आहे शेतकऱ्यांसाठी आम्ही बघितलेच.
बरोबर, हा. हम्म. हम्म.
परंतु ज्यावेळेस त्यांनी इथं रायबा नाटक ठेवायला ठरवलं, यात्रेच्या वेळेस ते आले म्हणले, परत यात्रेत पण म्हणले असं असं करायला लागतंय, मग यात्रेत बी त्यांनी बरीच देणगी दिली आहे.
हा. हा हा.
नंतर शाळेत ज्यावेळेस रायबा नाटक ठेवायला ठेवले त्यावेळेस शाळेला मग म्हणले किती पावती फाडताय, तिथल्या अध्यक्षांनी बोलले.
हा.
मग मी बी त्या शाळेचा माझे विद्यार्थी आहे. मी म्हटलं की बाबा पावतीनं काय होतंय दादा, म्हणजे तिथं अध्यक्ष जे आहेत ते दादा आहेत ना प्रशालेचे, मग त्यांना म्हणलं पावतीनं काय होतंय म्हणलं, एवढं मोठा ह्यांचा उद्योग समूह आहे म्हणलं, क्रश अँड खडी त्यांच्या स्वतः तयार होते, चार चार पाच पाच क्रशर आहेत ह्यांची, ह्यांना पावतीनं काय व्हायचंय म्हणलं, काय लागतंय आपल्या शाळेला, बांधकाम चालू आहे, खडी डस्ट काय लागतंय ते घेऊया की मागून.
बरं. हा. हम्म. हा हा. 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 बरं. हम्म. हा हा. ओके. हा.
मग मागून घेतलं, त्यांना काकांना बोललं झालं एखादा टिप्पर खडी टाका, एक टिप्पर खडी टाकला.
हा.
नंतर ते म्हणले दादा अजून एकदा मला कॉल आला, म्हणले दादा आज क्रश थोडे कमी पडतंय, होतंय का बघ.
हा.
नाही म्हणलं व्हायचं काय म्हणलं, तुम्ही नुसता फोन करा म्हणलं, फोनवर दुसऱ्या मिनिटाला गाडी येते इथे.
हम्म.
आणि खरंच त्या अध्यक्षांनी फोन लावला प्रशालेच्या बी, आणि लगेच एक तासाभरात त्यांना क्रशँडची खेप आली.
हम्म. हम्म. साहेब नमस्ते.
नमस्ते.
खरं तर वाखरे गटामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुरशी लढत चालू आहे. अनेक नावं मातबर नावं चर्चेत आहे ती, पण बागल पॅटर्नची चर्चा संपूर्ण सोलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळते. अधिक काम मग त्या ठिकाणी काय मत असेल, पक्ष असेल, तिकीट असेल, काय प्रतिक्रिया? एवढा मोठा महत्वाचा रस्ता शाळेसाठी झालाय, काय पहिली प्रतिक्रिया?
नमस्कार सगळ्यांना. प्रत्येका म्हणजे द्यायची म्हणलं तर आमच्या गावामध्ये चार दिवसात शब्द दिलेला आज चार दिवसातच पूर्ण केला ह्या माणसाने.
हा. हा हा.
म्हणजे माझं संबंध आणि बागल परिवाराचा संबंध जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून माझा संबंध आहे.
हम्म. कसं काय?
ती तळमळीनं काम करणारी माणसं आहेत आणि नातेसंबंध जास्त आहेत आमचे.
हा हा. हा हा. बर.
आणि अभिजित आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजी काका, विष्णुभाऊ असतील, सूर्यकांताजी असतील आणि संतोष काका त्यांच्या प सुविद्य पत्नी मयुरीताई यांच्या संकल्पनेतनं हा आमचा पटवर्धन कुरोली जिल्हा परिषद वाडी वस्तीवरची जी शाळा आहेत त्यांचं कॉन्क्रीट करून असो, दत्त मंदिर यांचं पी सी सी करणं असो, ही बागल परिवारानं एका एक फोन केला दुसऱ्या दिवशी त्यांनी करून दिलं.
हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हा. हम्म. काय आता एकूण हे जर बागलांचं काम बघितलं तिथं अभिजित पाटलांचं काय चालू आहे मेन म्हणजे वाखरी गटामध्ये आणि त्यांचं किती वर्चस्व आहे इथं, आणि कशी फाईट लागेल, काय एकूण अंदाज काय वाटतोय राजकीय?
आमचं गाव येतं माढा मतदारसंघात, वाखरी येतं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात.
हा. हा.
त्यामुळं माढा मतदारसंघात पटवर्धन कुरोली गण आहे.
हा.
गणात आमचं पटवर्धन कुरोली चार हजार चारशे मतदान आहे.
हा.
ही गावं जी आबांवर प्रेम करणारी गावं आहेत,
हा.
हां.
आबांनी पहिल्यापासून मग कुठल्या पण ऊसाच्या संदर्भात असो, कुठली शासकीय कामं असो, आबांनी तळमळीनं आमच्या गावातल्या सर्वसामान्य व्यक्तींची सर्व कामं आबांच्या मार्गदर्शनाखाली इथं होते.
हां. हम्म. हम्म. आबांनी आता तिकीट देताना आबाकडून अनेक जण उत्सुक आहेत, अनेकांची नावं चर्चेत आहेत, त्यामध्ये अनेक मातबर नेते या भागातली. आबांनी आता तुम्ही सांगताय बागल साहेबांनी काम केलं, का बागल साहेबांनी तिकीट का दिलं पाहिजे? आबा का दिलं पाहिजे का नाही महत्वाचा प्रश्न.
नाही, बागल साहेबाला माझं तर वैयक्तिक मत आहे, त्यांना शंभर टक्के आबांनी त्यांना तिकीट द्यावं.
हां. हां. काय कारण त्यामागं?
त्यामागचं कारण एकच आहे, हा माणूस संतोष काका आहे ते सर्वसामान्यात बसणारा व्यक्ती आहे आणि साधा स्वभावाचा आहे.
हां. हां हां. हम्म.
जर तुम्ही ब- आबांसारखा स्वभाव आहे, सर्वसामान्याला हाताला धरून कार्यकर्ता असो विश्वासात घेऊन काम पुढं केलं तर तुम्ही पुढं नेतं होणार आहे.
हम्म. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
काय ना कुठं राहता?
वैभव दीपक डावरे. इथंच राहतो शाळेच्या पाठीमागे.
शाळा पाठीमागच.
हां.
म्हणजे तुम्हाला हीच रस्ता यायला जायला का दुसरा आहे?
हो, पहिला रस्ता हीच होता यायला जायला.
हां.
पावसाळ्यात अ, अडचण होत्या बुवा इथं भरपूर.
बर.
गुडघे इतकं पाणी असायचं, मुलांना तिकडून डांबरीनं चालत यायला लागायचं.
हां.
मग ग्रामपंचायतने काय ग्रामपंचायतने काय दखल घेतली हे आपल्याला काय माहीत नाही बाकीचं.
हां हां.
पण रात्री दा काका आलते इथं होतो आम्ही.
कोणते काका?
बागल काका.
हां हां हां.
बागल काका आलते, मग कामचं रस्ते चालू होते.
हम्म.
त्यांनी मला वाटतं एक पंधरा दिवसाखाली ते गावात आलते.
हां.
गावात आल्या आल्या त्यांनी शाळेच्या इकडं त्यांचा सत्कार केल्यामुळे त्यांनी एकदा सरांना काय शब्द दिला, मी रस्ता करून देतो.
हां.
पण गावातल्या लोकांचे भरपूर म्हणणं होतं, असे लय जण आले लय जण गेले, कोण करत नसतं, खरं कोणाला वाटत नव्हतं.
मी खरं वाटत नव्हतं सुरुवातीला. हां हां.
पण काकाने शब्द दिला आणि गोष्ट झाली, सगळे आनंद आहे. सर सुद्धा रात्री एवढं हसत होतं.
हां हां.
सर मुख्याध्यापक नवीन आले आमच्या इथलं आणि सगळं
हां हां. काम करणार माणसाच्या पाठीमागं राहत नाही कुर्लीत माणसं.
शंभर टक्के राहणार की आबा आहे तिकडे सगळे कुरवले असले झाले, काय अडचण नाही तसं.
हां. असं आहे काय? आबा तिकडे पाहिजे.
आबा असलं का सगळं आहे इथं, काही विषय नाही बाकी.
हां. अजून काय गावातली ज्येष्ठ माणसं आपल्यासोबत आहेत. काका नमस्ते हो.
नमस्कार.
अं, खरं तर गावामध्ये एक यायचं कारण महत्वाचं म्हणजे मी तुमच्या गावामध्ये अनेक प्रश्नासाठी आलोय. ते ऊसतोडीचा प्रश्न असेल, कामगाराचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल. हा शाळेचा प्रश्न ऐन निवडणुकीच्या आधी सुटलाय, कारण अजून निवडणूक लांब आहे आणि लोक सांगतात की बागल कुटुंबानं सोडवलाय.
चला.
काय आणि काय अवस्था होती या रस्त्याची?
रस्त्यावर पावसाळ्यात अशी परिस्थिती होती, मुलांना शाळेत येताना गुडघेवड्या पाण्यातून यायला लागत होतं.
हा. हम्म.
मग संतोष बागल शाळेला कॅलेंडरच्या आपल्या उद्घाटनासाठी आलते सहजासहजी, त्यांनी सहज गुरुजीला शब्द दिला आणि काल त्यांनी रस्ता एका तासात करून दिला.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे
किती महत्वाचा होता रस्ता होणार?
रस्ता होणं हे भरपूर महत्त्वाचं होतं. ग्रामपंचायतीने काही लक्ष दिलं नाही. मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य असून सुद्धा ग्रामपंचायतीने काही लक्ष दिलं नाही.
हा. बर.
त्यांनी फे ब्लॉक टाकलं तिथं शाळेला, तर त्याच्या साईडून कॉन्क्रीट व्यवस्थित लावलं नाही, कच्चं लावलं.
हा. हा.
ती ब्लॉकला उंच करून घ्यायला पाहिजे होतं. आता त्या ब्लॉकवर सुद्धा पावसाळ्यात पाणी येतं या खड्ड्यातच ब्लॉक बसवलं.
हम्म. बर.
तसं ह्यांनी त्यांनी कॉन्क्रीट टाकलं. ह्यांनी काय केलं, अगोदर चार टिपर पाच टिपर मुरुम भरला, उचलून घेतलं आणि कॉन्क्रीट टाकलं, उंच केलं, म्हणजे पाण्याचं काय याला अडचण येणार नाही.
हम्म. हम्म. बागल कुटुंबाविषयी वैयक्तिक काय मत, तुमचा काही संपर्क त्यांच्यासोबत आहे का? आहे का ते लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये जास्त?
मग त्यांचं एक प्रेम आहे विद्यार्थ्यांवरनी, विद्यार्थ्यांवर प्रेम आहे.
हां.
ते म्हणतात विद्यार्थ्याचं कुठल्याही असू शाळेच्या त्यांचं काही नडलं तरी आम्हाला फोन करा, ते म्हणतात आम्ही त्याचं कार्य करू, काय म्हणजे त्याचं काय असेल ते काम करू, अडचण येऊ देणार नाही.
हां. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
त्यांना एक शाळेबद्दल किंवा शाळेतील विद्यार्थ्याबरोबर चांगली असतात त्यांची.
बरोबर. तर हा एकूण जर त्यांचा विषय झाला तर एकूण वाखरी जिल्हा परिषद गटीचं गटाचं राजकारण नेमकं तापत चाललंय, सगळीकडे चर्चा, अगदी पंढरपूर असेल, सोलापूर असेल, काय नेमकं कोणाची हवा होईल वाखरी तिकडे, म्हणजे कुठल्या नेत्याची हवा होईल? अभिजित पाटील आहेत, परिचारक आहेत, काळे साहेब आहेत.
शंभर टक्के अभिजित पाटलाचंच पॅनल येणार, म्हणजे वाखरी गटातून तिन्ही जागा येणार, पंचायत समितीच्या दोन्ही झेडपीची बी येणार.
हां. कस हां. हां.
त्याला एकच कारण आहे, काल आबांनी सांगितलं आमच्या गावातून एकवीस हजार टन ऊस गेला विठ्ठल कारखान्याला.
हां हां.
ह्याचा अर्थ असा की पाच टक्के कारखान्याचा ऊस आमच्या गावातून एकट्या गावातून गेला.
हम्म. हम्म.
मग एवढा ऊस जाणं म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांचा ऊस गेल्यासारखा आहे. फार तर इतर कारखान्यात दोन तीन हजार ऊस टन गेला असेल.
हम्म.
एवढा मोठा आमच्या गावाचा तर सपोर्ट आहे आबाला.
बर.
हां, आणि दुसरा तुम्हाला महत्त्वाचा सपोर्ट मी आबाला काल सांगता सांगता राहिलं की आमच्या गावानं जुनं पुढारी बाजूला केलं आणि नवीन पिढी जी मोहर आली त्यांनी असा इतिहास केला.
हां. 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 हां.
आबाची तीन इलेक्शनं झाली गावामध्ये, त्यात पहिलं इलेक्शन विठ्ठल कारखान्याचं.
हां. हां. हम्म.
विठ्ठल कारखान्यानं आबानं आम्हाला अडीचशे मतं मागितली होती गावातून, आमच्या गावानं दोनशे शहात्तर मतं दिली.
हम्म. बर.
हां, आणि एकशे पंच्याऐंशीचं लीड दिलं.
हां. हां.
आबाची अपेक्षा जी होती त्याच्या आबाला पाहिजे होतं पन्नासचं लीड, पण आमच्या गावाने एकशे शहाऐंशी लीड दिलं, म्हणजे तीन चार पट लीड जादा दिलं.
हां. म्हणजे आबावर प्रेम जास्त आहे गावाचं.
आबावर गावाचं प्रेम जास्त आहे. परत दुसरी इलेक्शन आलं, पण चाललं आमदारकीचं.
हां. हां.
आम्ही तरुण पळी पोरं गेलतो आबांकडे, पंधरा जण गेलतो, कमीत कमी पंधरा जण होतो.
हम्म. हम्म.
पंधरा जण काय म्हणले आबाला की आबा आम्हाला तुम्ही थोडा सपोर्ट द्या, तुम्हाला आम्ही भरपूर लीड देतो.
हम्म.
आबा काय म्हणलं, मला हजारचं लीड पाहिजे.
हां.
आबा हक्कानं पंधरा जणाला म्हणलं हजार लीड पाहिजे.
हां.
मग आम्ही म्हणायचो आठशे देतो, नऊशे लीड देतो, पण आमची पुन्हा धाडं झालं नाही हजारचं लीड मिळेल म्हणून.
हां. हम्म.
योगायोग असा आला, आम्ही गावात आलो.
हां.
गावात आल्यावर आम्ही मिटिंग घेतली, जर हजारात दहा जरी मतं कमी पडली तर आपलं महत्त्व कमी होईल असं झालं.
हम्म. बरोबर. हां.
परत एवढी तरुण फ आमच्या गावातील पळाली, ती पंधरा वीस जण होती सगळीजण, त्या आबाला बाराशे सत्तावन्नचं लीड आलं.
हम्म. बर.
म्हणजे आबा एवढं खुश झालं आमच्यावर की आबाने सगळ्यांना बोलवून मिटिंग घेऊन सांगितलं की बाबा तुम्ही लय मोठं काम केले माझ्यासाठी, असं सांगितलं.
हां.
ही दोन ऐकून घ्या, दोन झालं.
झेडपीला काय होईल आता? हां.
तिसरी वेळ अशी आली, चंद्रभागेचं इलेक्शन लागलं, सगळीकडे उमेदवार हे झालं, मोठा पॅनल झाला.
हां. हम्म. हम्म.
पण चंद्रभागेच्या इलेक्शनात शंभर गावं होती, एकमेव पटवर्धन कुरोली गाव आहे.
हां.
चंद्रभागेला आबाच्या पार्टीला लीड दिलं, नव्याण्णव गावात मायनस आहेत आबा, पण एकमेव पटवर्धन कुरोली गाव आहे तालुक्यात, आबाच्या गा आबाच्या पॅनलला लीड देणार एकमेव पटवर्धन कुरोली गाव.
बर. हां. लीड आहे. हम्म, हम्म.
मग हे जर बारीक अभ्यास केला तर आमच्या गावात जुनं तीन डायरेक्टर आहेत, विठ्ठल संचालक किंवा चंद्रभागे संचालक, म्हणजे ह्यांना सुद्धा डावलून जनता ह्या तरुण पोरांच्या पाठीमागे आहे.
हां. बरं. हां. झेडपीला काय होईल?
झेडपीला बी आता ही तरुण पोरच पाळणार आहे ती, त्यामुळे आबाचा कुणीही उमेदवार असू द्या पंचायत समिती झेडपीला काहीच अडचण येणार नाही.
हां. हां. बर.
हम्म.
शंभर टक्के आवाज पॅनल असणार.
शंभर टक्के आबाचा माणूस निवडून येणार. कुरवलीतनं आबाच्याच माणसाला लीड मिळणार, ह्यात काहीच ब- बदल होणार नाही.
बरोबर आहे. खरं तर महत्वाचा विषय हाच होता की अं, दिवसेंदिवस अं, निवडणूक त्या ठिकाणी चुरशीची अटीतटीची होत चालली. सगळ्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष या वाखरी गटाकडे लागून राहिलंय. मी ज्या गावामध्ये उभा आहे ते आहे माढा तालुक्यातलं गाव, अभिजित पाटलांचं गाव. आता ह्यांनी ज्या पद्धतीने विश्लेषण सांगितलं, ज्या तीन निवडणुका झाल्या त्या तिन्ही निवडणुकीला हे गाव अभिजित पाटलांच्या बाजून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गेल्याचं आपल्याला चित्र बघायला मिळालं. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषदेला देखील अभिजित पाटील जे उमेदवार या भागामध्ये देतील त्यांचाच विजय होईल अशी खात्री इथल्या गावातले लोक त्या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगतात. खरं तर अनेक जण प्रयत्न अभिजित पाटलाकडून करत असले तरीही मात्र बागल कुटुंब मात्र मोठी ताकद अ, अभिजित पाटलांचं तिकीट मिळण्यासाठी लावले चित्र या मतदारसंघामधून बघायला मिळते. माशी रस्त्याची कामं असतील, खेळ पैठणीचं असेल, रायबासारखे मोठे मोठे कार्यक्रम असतील, अशा एकूण समाजाच्या सेवा करून किंवा लोकांपर्यंत पोहोचून अभिजित पाटलाचं तिकीट या भागामध्ये आपल्याला मिळवायचा प्रयत्न करतो बागल कुटुंब आणि त्यांचे सहकारी करण्याचे चित्र आपल्याला बघायला मिळतंय. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आबा नेमका काय निर्णय घेतील, कोणाच्या बाजूने निर्णय देतील हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पटवर्धन कुरोली.